सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत.
शेतकऱ्यांना अक्षरशः दिवाळी पावलेली आहे. दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की दिवाळी आधीच शेतकऱ्यांना पीक विमा देऊ. आता त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज सकाळपासूनच पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना आता पीक विमा जमा झाल्याचे एस एम एस येत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील पीक विमा मिळणार की नाही हे संपूर्ण प्रश्न, त्याचं उत्तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीस करिता सोयाबीन असेल, कापूस असेल, या दोन पिकांसाठी पीक विमा सध्या वाटप सुरू असून ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचा पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना मित्रांनो आज सकाळपासून पीक विमा जमा होत असल्याचे मॅसेज येत आहेत. तर मित्रांनो, सध्या पुढील जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, नागपूर, त्यानंतर मित्रांनो गोंदिया, सोलापूर, गडचिरोली, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक, सातारा, धाराशिव, नंदुरबार, जळगाव, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, जालना, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मित्रांनो आज सकाळपासूनच पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी अतिशय गोड झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.